चालत चालत जायचा माणूस आपल्या दोन पायांवर, त्यात तेवढी गती आली चाकांचा शोध लागल्यावर. येण्या जाण्यासाठी लोक वापरत असत बैलगाडी, टांगा वळतो टपटप घोडा, त्यालाच म्हणतोय घोडा गाडी. पायडल मारता धावायची दोन चाकांची सायकल, पेट्रोल भरता बढू लागली वेगात मोटारसायकल. दोन गावे जोडायला बस गाडी सडकेवर, इकडून तिकडे गावोगाव लोक जातात भराभर. कोळसे कार धावायची आग गाडी रुळावर, त्यात झाली सुधारणा, आता जाते विजेवर. सागराच्या सफरीसाठी जहाज आणि बोटी, आभाळाच्या भरारीची माणसाला हौस मोठी. पंख नसून माणसाने झेप घेतली आभाळात, विमानात फिरू लागला देश आणि परदेशात. फिरणे असे सोपे झाले जमीन पाणी आकाशात, अंतराळामधून आता जाते अवकाशात. मुलांनो, तुम्हाला कसं आवडलं आमचं गाणं? आमचं गाणं आवडलं तर नक्कीच लाईक करा. Thank you so much. Vande Mataram.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra. Maharashtra.